तेलंगणाच्या विजयाचे revanth reddy शिल्पकार ठरले. केसीआर यांना जोर का झटका दिल्यानंतर तेलंगणाच्या मुख्यमंत्री पदासाठी revanth reddy यांचंच नाव निश्चित करण्यात आलंय. सुरुवातीला त्यांच्या नावाला काही नेत्यांचा विरोध होता, पण हायकमांडनं त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब केलाय. आपल्या नेते मंडळींपेक्षा हायकमांडचा रेड्डी यांच्यावर इतका विश्वास कसा काय? मुख्यमंत्री पदासाठी त्यांचंच नाव का सुचवण्यात आलं? असे एक ना अनेक प्रश्न तुम्हालाही पडले असतील. तर चला तर मग जाणून घेऊयात यामागील काय आहेत पाच कारणं. नमस्कार, मी मयूर सावंत, Saam TV मध्ये आपलं स्वागत. काँग्रेस आता बदलतंय, कारण काँग्रेसने आता नव्या चेहऱ्याला संधी दिली. अशातच तेलंगणामध्ये काँग्रेसचं भविष्य म्हणून revanth reddy यांना पाहिलं जातंय. revanth reddy यांचं वय चोपन्न वर्ष आहे, त्यामुळे पुढील पंधरा ते वीस वर्षापर्यंत revanth reddy काँग्रेससाठी उत्तम प्रकारे बॅटिंग करू शकतात असं म्हटलं जात आहे. काँग्रेसने त्यांना मुख्यमंत्री पद देऊन युवा नेतृत्वांना एक मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय. काँग्रेसमध्ये जुन्या नेत्यांचा दबदबा कायम आहे. या नेत्यांमध्येच revanth reddy यांचाही नंबर लागतो आणि युवा नेतृत्वांमध्ये त्यांची लोकप्रियताही अफाट आहे. त्यामुळे रेड्डी काँग्रेसला एक नवी दिशा देऊ शकतात असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता दुसरं कारण काय, तर पक्ष संघटना. दोन हजार चौदा मध्ये तेलंगणामधून काँग्रेसचं सरकार गेल्यानंतर हायकमांडनं सत्तेसाठी अनेक नवीन प्रयोग केले. यावेळी पक्षाची संघटना अधिक मजबूत करण्यासाठी revanth reddy यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. हायकमांडनं त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता. दोन हजार एकवीस मध्येच त्यांना पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी दिली होती. त्यानंतर रेड्डी केसीआर यांचा पराभव करण्यासाठी मैदानात उतरले. शहर आणि ग्रामीण भागात त्यांनी पदयात्रा केली. तसंच कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं काम देखील रेड्डी यांनीच केल्याचं सांगितलं जात आहे. निवडणुकीत काँग्रेसला यश मिळवून देण्याचे श्रेय हे revanth reddy यांनाच देण्यात आलंय, कारण केसीआर यांच्या विरोधात जाऊन त्यांनी काँग्रेसचं वर्चस्व स्थापन केले. कारण कर्नाटकात डी के शिवकुमार यांनी ज्याप्रमाणे काँग्रेसला बळकटी दिली, त्याचप्रमाणे तेलंगणात राजकीय मैदानात गाजवण्याचं काम हे रेड्डी करणार असल्याचं मतही काही राजकीय विश्लेषकांनी मांडले. revanth reddy ही व्यक्ती गांधी घराण्यासाठी एकदम विश्वासू मानली जाते, कारण राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यानंतर विश्वासू नेत्यांमध्ये कोणाचा नंबर लागत असेल तर तो रेड्डी यांचा. त्यामुळे काही नेत्यांनी जरी त्यांच्या मंत्रिपदाला जरी विरोध केला असेल तरी गांधी घराण्याचा त्यांच्यावरील विश्वास कायम आहे. राहुल गांधी यांनी तेलंगणात ओवेसी आणि केसीआर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. रेड्डी यांची गांधी घराण्यासोबत असलेली निष्ठा ही पक्षासाठी योग्य मानली जाते. पाचवं कारण म्हणजे कास्ट.
revanth reddy हे तेलंगणाच्या कास्टमध्ये पूर्णपणे फिट आहेत, त्यामुळे त्यांना हायकमांडनं मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय घेतला. रेड्डी हे ज्या समाजातून येतात त्यातील सर्वात मोठा समाज हा तेलंगणामध्ये. रेड्डी समाजाची संख्या ही पन्नास टक्के जरी असली तरी त्यांचा राजकीय प्रभाव हा मात्र अधिक आहे. वाय एस आर यांच्या मृत्यूनंतर रेड्डी समाज काँग्रेसपासून दूर होऊ लागला होता, पण याच समाजाला एकत्र आणण्यात रेड्डी यांचा मोलाचा वाटा असल्याचं काहींचं म्हणणं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.